जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नऊ नोव्हेंबरला डबल महाराष्ट्र केसरी चंद्रदादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडले आणि या फॉर्च्युनर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर आणि माधव मुर्टीकरांचा पुष्पराज तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका, ज्या नंदीला गावठी बैलांचा देवदूत म्हणून ओळखला जात असा द्वादशम हिंद केसरी बकासूर आणि दादा सरकार यांचा सर्जा हे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. तर मित्रांनो, सध्या चर्चेचा विषय बनला आहे ते राजा बैलाचे मालक शाकीरभाई. याचं नेमकं कारण काय? शाकीरभाई यांनी राजाचा पैरा मथुर आणि बकासूरला का दिला नाही, याचं नेमकं कारण काय, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाच्या आधी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या द्वादशम हिंद केसरी बकासूरचा थोडा बॅड पॅच चालू होता. मित्रांनो, बकासूरची सलग मैदानामध्ये हार होत होती आणि त्यामुळे बकासूरवरती अनेक जणांनी टीकासुद्धा केल्या होत्या. तर मित्रांनो, याच कारणापोटी सर्वांना वाटत होते की बकासूरचा स्पीड आता कमी झाला आहे, त्यामुळे अनेकांनी बकासूरचा पैरा नाकारला. तर मित्रांनो, सांगायचं झालं तर जेव्हा जेव्हा बकासूरच्या अस्तित्वावर प्रश्न येत असतो त्या त्यावेळेस बकासूर करून दाखवत असतो आणि ज्या ज्या वेळेस बकासूर मोठे मैदान असते त्या त्यावेळेस बकासूर गुलालामध्ये राहतच असतो. तर मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही कोणाला कमी लेखायचं नसतं, कारण मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपण दुसऱ्यांच्या नंदीना कमी लेखत असतो त्या त्यावेळेस ते विक्रमच करून दाखवत असतात. आणि मित्रांनो, बकासूरचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, ज्या ज्या वेळेस बकासूरला कोणीही कमी लेखत असतं त्या त्यावेळेस बकासूर जोरदार असा कमबॅक करून दाखवत असतो. आणि दुसरीकडे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुरचा देखील पायरा या श्रीनाथ केसरी मैदानासाठी नाकारला होता. तर मित्रांनो, मथुरच्या फेऱ्याचा व्हिडिओसुद्धा पाठवायला सांगितला होता. तर मित्रांनो, याआधी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, श्रीनाथ केसरी मैदानाच्या आधी काही महिने मथुर आजारी होता आणि त्यामुळेच मथुर आपल्याला तीन फेऱ्यांच्या मैदानामध्ये पाहायला मिळत नव्हतं. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना असं वाटत होतं की मथुर आता संपला आहे, मथुरचा स्पीड खूप कमी झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्या ज्या वेळेस मथुरवरती टीका होतात, ज्या ज्या वेळेस राहुलदादा यांच्या नावाचा प्रश्न असतो त्या त्यावेळेस मथुर जीवाची बाजी करून पळत असतो. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ज्या ज्या वेळेस मथुरचा नावाचा प्रश्न असतो त्या त्यावेळेस मथुरचा जबरदस्त असा कमबॅक पाहायला मिळत असतो. आणि मित्रांनो, श्रीनाथ केसरी मैदानात मथुरने आदत खोंडाला घेऊन गुलाल मिळवला. मित्रांनो, फक्त गुलालच नाही तर तृतीय क्रमांकाचा मानकरी देखील ठरला. तर मित्रांनो, मथुरचा देखील जोरदार असा कमबॅक श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळाला होता. तर मित्रांनो, एवढंच सांगणं आहे, या दोन्ही वाघांना म्हणजेच बकासूर आणि मथुरला कोणीही कधी कमी लेखू नका, कारण मित्रांनो या दोन्ही वाघांचा इतिहास खूप मोठा आहे. आणि मित्रांनो, ज्या ज्या वेळेस बकासूर आणि मथुर यांच्या अस्तित्वावर प्रश्न येत असतो त्या त्यावेळेस हे दोन्ही वाघ करून दाखवत असतात. आणि मित्रांनो, हेच आपल्याला श्रीनाथ केसरी मैदानात देखील पाहायला मिळालं. तर मित्रांनो, मथुर आणि बकासूर यांचा कमबॅक तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.